आज राष्ट्रीय केळी दिवस सतरा एप्रिल दोन हजार चोवीस. राष्ट्रीय केळी दिवसाची जी संकल्पना आहे ही आजच्या दहा वर्षापूर्वी युरोपियन देशामध्ये उदयाला आली. त्याच्या पाठीमागचं कारण असं होतं की केळी हे जे फळ आहे याची मोठ्या प्रमाणामध्ये आयात युरोपियन देशामध्ये होते, जपानमध्ये होते, मिडल ईस्टमध्ये होते. केळी ह्या फळाला स्पोर्ट्समॅन फ्रूट असं मानलं जातं आणि म्हणून केळी फळाचा विकास व्हावा, केळी खाण्याचं प्रमाण वाढावं, नागरिकांनी एका हेल्दी लाईफस्टाईलकडे वळावं या उद्देशाने युरोपियन देशामध्ये राष्ट्रीय केळी दिनाचं जो महोत्सव आहे तो महोत्सव सुरू झाला. आणि साधारणपणे गेल्या तीन वर्षापासून आपण जळगाव जिल्ह्यामध्ये भाऊच्या उद्यानाजवळ केळी महोत्सव साजरा करत होतो, परंतु आमचे चेअरमन माननीय अशोक भाऊ जैन यांनी यावर्षी ही संकल्पना मांडली की केळी दिवस आणि केळी महोत्सव हा आपण केळी उत्पादक परिसरामध्ये ज्या ठिकाणी केळी शेतकरी निर्माण करता आहे आणि शहरामध्ये ज्या ठिकाणी नागरिक केळी खातो आहे अशा दोन्ही ठिकाणी साजरा केला पाहिजे. प्रामुख्याने केळी दिवस साजरा करण्याचं औचित्य हे आहे की केळी हे परमेश्वराने दिलेलं गॅप गॉड गिफ्टेड पॅक असं फ्रूट आहे.
आज आपण बघतोय केळी उत्पादन तंत्रज्ञानाने ड्रीप इरिगेशन, ठिबक सिंचन, फर्टिगेशन ह्या सगळ्या तंत्रज्ञानाने जळगाव जिल्ह्यामध्ये जवळपास एकावन्न हजार हेक्टर केळीचं क्षेत्र झालं. केळी पिकामुळे जिल्ह्यामध्ये प्रचंड समृद्धी आली, परंतु अजूनही आम्हाला शास्त्रोक्त पद्धतीने पुढे जाणं गरजेचं आहे. नागरिकाला या फळाची न्यूट्रिशनल व्हॅल्यू माहीत होणं गरजेचं आहे आणि म्हणून इतकं चांगलं हे फळ आहे की केळ्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कॅल्शियम आहे, पोटॅशियम आहे, फॉस्फरस आहे, व्हिटॅमिन बी सिक्स आहे, बी ट्वेल्व आहे, व्हिटॅमिन सी आहे आणि प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये एनर्जी आहे, ऊर्जा आहे. आणि म्हणून केळी हे संपूर्ण अन्न आहे, पूर्ण अन्न आहे. युरोपमध्ये, यू एसमध्ये, जपानमध्ये, मिडल ईस्टमध्ये, हाँगकाँग, कोरियामध्ये केळीला लहान बाळाचं फळ म्हटलं जातं, केळीला स्पोर्टमॅन फ्रूट म्हटलं जातं आणि केळी हे अखंड ऊर्जेचा स्रोत आहे असं मानलं जातं. इतकं महत्त्व या फळाला आहे. आणि म्हणून केळी फळाचं महत्त्व, त्याचं खाण्याचं प्रमाण वाढावं. आज निसर्गामध्ये आपण बिस्किट घेतो, चिप्स घेतो, ते पॅकेट फोडतो आणि ते प्लास्टिक गाडीतनं बाहेर फेकतो आणि निसर्गामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ड्रेनेज चोकअप पासूनचे आणि एन्व्हायरमेंटच्या सेफ्टीचे इश्यू निर्माण झाले. आणि म्हणून केळी असं फळ आहे, चालताना प्रवासामध्ये, बसमध्ये, ट्रेनमध्ये कुठेही आपण केळी खाल्ली आणि त्याचं जर का छिलकं, साल आपण निसर्गामध्ये फेकली तर तो सोर्स ऑफ ऑर्गॅनिक आहे, ते ऑर्गॅनिक मॅटर आहे. ज्या गवताजवळ केळी पडली असेल तिथं ते गवत चांगलं वाढेल, ज्या पिकाजवळ केळीची साल पडली तिथं ते पीक चांगलं वाढेल. आणि म्हणून केळी हे मानवी शरीरासाठी, केळी हे केळी उत्पादकाच्या आर्थिक उन्नतीसाठी, केळी हे ग्राहकाच्या हेल्थसाठी आणि केळी हे निसर्गाच्या संगोपनासाठी सगळ्याच दृष्टीने महत्त्वाचं फळ आहे. याचं महत्त्व सगळ्यांनी समजून घ्यावं आणि हेल्दी समाज, हेल्दी नागरिक निर्माण व्हावे या दृष्टिकोनातनं जैन इरिगेशन गेल्या चार वर्षापासून केळी महोत्सवाचं आयोजन आणि केळी दिवसाचं आयोजन आपण करतो. राज्यभरामध्ये आणि देशभरामध्ये केळी उत्पादक याचा मोठ्या प्रमाणामध्ये भाग घेतात आणि केळीच्या विकासासाठी आणि केळीच्या प्रचारासाठी केळी महोत्सव हा सर्वांनी साजरा करावा. सगळ्यांना स्वस्थ आणि हेल्दी आयुष्य, आरोग्य केळी दिनाच्या निमित्ताने लाभो ही भावना या ठिकाणी मी व्यक्त करतो. थांबतो. केळी दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.